असं या नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं विरकरवाडीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 7 वर नल्ली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी विशाल गाडगे दातेवाडी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमार विशाल गाडगे दातेवाडी याचा या ठिकाणी उजवा पाला महादेव आणि त्याच्या जोडीला पाला सोना बुदावले कनेरकर याचा या ठिकाणी माणिक. सुंदर अशी गाडी पाहिली महादेव आणि माणिकची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अक्कुडावर आपसिंग करायला त्याच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं विरकरवाडीकरांचं हिंद केसरी मैदान आणि आजच्या या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 नल्ली गाडी मल्ल सम्राट केसरी पैलवान रणजित पवार तडसर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 5 वरती मल्ल सम्राट केसरी पलवान रणजित पवार तडसर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. डावीला पाहिला वैभवप्पा काळेरा माळशिरस याचा या ठिकाणी छोटा निशाण आणि त्याच्या जोडला पाहिला सचिन दळवे माळेवाडी सातारा यांचं बादल. सुंदर अशी गाडी पाहिली निशाण आणि बादलची गाडी त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सन्माननीय दीपक शेठ बनगर विरकरवाडी यांच्या वतीनं आयोजित केलं नालबंदा यात्रेनिमित्त आयोजित केलं हे भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वर नल्ली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी शौर्य दैवत गोवेकर लोणंद या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 6 वरती मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी शौर्य दैवत गोवेकर लोणंद याच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला आदित्य एंटरप्राइजेस कारुंडे आदित्य जगताप अमरसर जगताप यांची या ठिकाणी परवाची नवीन खरेदी चिक्या आणि त्यांच्या जुला पाहिला आई एकविरा प्रसन्न घुटकराचा छोटा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली चिक्या आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि अखिल ड्रायव्हरनं त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हिंद केसरी विरकरवाडीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 1 नल्ली गाडी महालक्ष्मी प्रसन्न कुमारी शरीव गणेश जाधव हिंगणी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 1 वरती महालक्ष्मी प्रसन्न कुमारी शरीव गणेश जाधव हिंगणी याच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावलं. उजवीला पाहिला गोरेसक मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे बापूसाहेब आंबेकर याचा या ठिकाणी सोन्या पाहिला आणि त्याच्या जोडीला पाहिला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली सोन्या आणि पाखऱ्याची गाडी. सुंदर गाडी आणि सचिन मामा पिंपळनेकर त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
विरकरवाडीकरांचं हिंद केसरी मैदान नालबंदा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं हिंद केसरी मैदान. आजच्या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 वर नवली गाडी नागोबा प्रसन्न भोसलिंग प्रसन्न सौ स्वाती दीपक बनगर, वीरकरवाडी सुसगाव या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक 4 वरती डावीला पाहिला नागोबा प्रसन्न, भोजली प्रसन्न, सौभाग्यवती स्वाती दीपक शेठ बनगर विरकरवाडी याचा या ठिकाणी विरकरवाडी एक्सप्रेस महबूब पाहिला. आणि त्याच्या जोडीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न, मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव शेठ साळुंके आणि सचिन शेठ गरत वरचवले याचा या ठिकाणी बकासूर. सुंदर अशी गाडी पाहिली महबूब आणि बकासूरची. सुंदर गाडी आणि बबलू चाचाला त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
सन्माननीय दीपक शेठ बनगर यांच्या वतीने आयोजित केलेलं हे भव्य दिव्य मैदान. आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मानकरी, तास क्रमांक 2 नल्ली गाडी पहिला विराट नानासाहेब पिसे पठार.
पहलवान विराट नानासाहेब पिसे पठारवाडे, विजय कबले सुरवार याचा या ठिकाणी 4x4 Gaja पाहिला आणि त्याच्या जुला डावीला पाहिला शौर्या शरद माने, विशाल देवी खिंडी, थैमान ग्रुप साखरवाडे याचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली गजानी बावऱ्याची गाडी. सुंदर अशी गाडी या ठिकाणी 2 नंबरसाठी पात्र केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर करायला.
सन्माननीय दीपक शेठ बनगर विरकरवाडी यांच्या वतीने आयोजित केलेलं आजचं हे हिंद केसरी नालबंद देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं मैदान. आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी, हिंद केसरीचा मानकरी, तास क्रमांक 3 नल्ली गाडी वेतादेवा प्रसन्न बोरमाळा गराडे, प्रज्वल सर दगडे, लक्षाग्रुप बौदान या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला प्रज्वल शेठ दगडे, लक्षाग्रुप पावधून आणि वैभव तरवडे याचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी उजवीला पाहिला कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण, विठ्ठल ड्रायव्हर पुटकर याचा या ठिकाणी सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष आणि सर्जाची गाडी. सुंदर गाडी आणि या ठिकाणी विठ्ठल ड्रायव्हर बुटकर त्या आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.